गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. चला तर आता day 2 आणि आजचा ग्रीन कलर आहे, त्यामुळे कोणत्याही शेडमध्ये तुम्ही साडी नेसू शकता. सो मी माझा आजचा हा साडीचा कलर आहे.
करायचा हो, पण तब्येतच साथ देईना माझी.
म्हणजे काय मांगल आहे ते मांगल असं यांचं कुंकू करायचं आहे.
कसं तरीच व्हायला लागले काय आणि त्यात मग हे.
ॲक्च्युली मला बघून कोणी म्हणणार पण नाहीत की आजारी आहे, पण गेले 8 दिवस झालं ना की सर्दी खोकला खरंच खूप जाम आहे. आता आवाजावरनंही तुम्हाला ओळखलंच असेल. बट ना की गेले 15 दिवस झालं ना की पंचकल्याण पूजेसाठी तयारी सुरू आहे. बट माझी अशी हालत झालेली आहे की ह्या मेन पॉईंटलाच मी येऊन इथं अडकलेले आहे. आणि ना की मला ॲक्च्युली कान वगैरे सगळंच पॅक झाले, त्यामुळे आवाज पण समोरच्याला माझा आवाज जात नाही आहे आणि मी काय बोलते मलाच कळत नाही. एक वेगळ्याच फेजमध्ये असल्यासारखं मला वाटत आहे. बट तरीही मी अटेंड करत आहे. जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न हे करणारच आहे. सो चला मग. परमपूज्य स्वस्ती श्री श्री जिनसेनजी भट्टारक पदाचार्य महास्वामी, संस्थानमठ नांदणी, तर ह्यांचं आगमन झालं. सो त्यांचंही छान असं व्याख्यान झालं. मग नंतर ना तिथून बाहेर पडलो आम्ही आणि छान सेल्फी तर हवंच ना, कारण एवढं छान तयार होऊन आम्ही आलेलो असं म्हटल्यावर फोटो सेल्फी तर मॅग्नेटरी आहेच. सो तिथून निघाले. श्रीषाचा टाईम झालेलं होतं पिक करायला, स्कूलला गेलेली होती. सो तिलाही घेऊन आली. गुरुवार होता मार्गशीर्ष, सो तिथलंही आपल्याला पूजा करायची होती. सो ते सगळं आवरले. परत आले मी संध्याकाळी आणि ॲक्च्युली म्हटलं की आज नको साडी, कारण तब्येतही ठीक नव्हती, त्यात उपवासही होता. मग विचार केला की चला आपण आरती करू आणि मग नंतर अजून डान्स प्रॅक्टिसही करायचं आहे.
हो, thank you. काय डान्स करल्या?
तर माझी तब्येत जर ठीक असते ना तर खरंच खूपच नाचले असते. चला, भाव चांगला आहे तर आपलं हेच खूप आहे. तर झाले आपले डान्स प्रॅक्टिसही आणि मी ड्रेसच घेऊन आलेले होते. सो फोटो सेशनही झाला, कारण खूप छान छान सगळे तयार होऊन येत असतो ना, त्यामुळे फोटो तरी बनतोच आहे. चला, ॲक्च्युली एक छोटं बालनाट्य आहे, ते बघू आणि आपण निघू, कारण आपल्याला परत एका ठिकाणी जायचं आहे.
जाऊया प्रभूचे दर्शन घेऊया, प्रभूचे दर्शन घेऊया, प्रभूचे दर्शन घेऊया. अरे आज प्रभूंची
हेलो, क्रीड़ा चल रही, बीच में मत आओ। बोलो।
हेलो, हे प्रभु, हमारी ये रेलगाड़ी चलते चलते पटरी से क्यों, हे प्रभु, हमारी ये रेलगाड़ी चलते चलते पटरी से क्यों फिसल गई, बताइए प्रभु।
हे बस ध्यान से सुनो, जो श्रावक और साधु दो पटरी होती है, जो धर्म के पटरी को छोड़कर चलता है वो ऐसे ही अधोगति में गिर जाते हैं।
धन्य हो प्रभु, धन्य हो।
दूसरे खिलाफ आना, चलो कबड्डी कबड्डी जल्दी फास्ट जल्दी।
आगे इधर आगे उधर। हाँ, कबड्डी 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 कबड्डी।
Kabaddi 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 kabaddi
आओ,
kabaddi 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 kabaddi
चला खेळ खेळू दोघ.
kabaddi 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 kabaddi.
चला खेळू खेळू दोघ, चला खेळू खेळू दोघ, चला खेळू खेळू दोघ, अरे हुतू हुतू, चला खेळू खेळू दोघ.
माझी तंगडी आहे माझ्या हातात, माझी तंगडी आहे तुझ्या हातात.
अरे तुझी लकडी आहे माझ्या हातात, माझी तंगडी आहे तुझ्या हातात. चला खेळू खेळू दोघ, चला खेळू खेळू दोघ, अरे हुतू हुतू, चला खेळू खेळू दोघ.
जी गए जी गए जी गए जी गए. हे प्रभु, इतना अच्छा खेल खेल रहे थे, फिर भी हम हार क्यों गए प्रभु?
सुनो, जब कोई मन में कपट आता है तो चाहे कितना भी बलशाली हो, उसे हारना ही पड़ता है. सच्ची जहाँ होती है, सच्चाई की जीत होती है, उनको थोड़ा टाइम लगता है. समझ गए?
समझ गया प्रभु, धन्य हो, धन्य हो.
अंतिम क्रीड़ा जोर लगा के.
जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के, पानी पी के, लड्डू खा के, पानी पी के, लड्डू पी के, जोर लगा के. हे प्रभु, हे प्रभु, इतने बलशाली होकर भी, इतने ताकतवर होकर भी प्रभु हम क्यों हार रहे हैं बार बार? आप भी हार गए, बताओ प्रभु.
सुनो सुनो, जो अपनी शक्ति का अहंकार दिखाते हैं, अपने बल का अहंकार दिखाते हैं, अपने कुल का अहंकार दिखाते हैं, वो संसार में कभी जीत नहीं पाते हैं। इसीलिए अहंकार कभी दिखाना नहीं चाहिए।
धन्य हो प्रभु, धन्य हो.
चलो, अंतिम परिचय. हा, काय नाव तुझं? तुझं नाव काय? कुठे राहतो? पिंपरी? कुठे राहतो? मांगुरा. मांगूर, मांगूर. अच्छा, अरे मांगूर मुंबईत आहे का? अच्छा,
आवाज कमी आहे.
अच्छा अच्छा, ठीक. तुझं काय नाव?
ॲक्च्युली ना की प्रत्येक एका गोष्टीमागे ना की काहीतरी दडलेलं असतं म्हणतात ना, तसंच काहीतरी एक संस्कार मुलांच्यावरती होणं किंवा त्यातलं काहीतरी एक छानसा असा मेसेज पास होत असतो. सो त्यासाठीच हे बालनाट्य असतं. नंतर ना ॲक्च्युली शांतिसागर महाराजांची क्लिप एक दाखवली आणि नंतर ना तिथून निघाले, कारण टिंकूचा बड्डे आहे आज. सो म्हटलं की रात्री 10 वाजले तरी आपण जायचंच आहे तिच्याकडे, परत उद्या पॉसिबल होणार नाही आहे.
श्रीषा
माझा दात पडला. येते पण आहे. दिसलं का? दिसलं.
दाखव.
दाखवलं.
माहिती आहे तुला, मला लहानपणी भीती घालत होता. गणपती बाप्पा मोरया. आम्ही केक घेऊन येतो. ए नको, हिला घेऊन जा.
नाही.
केक घेऊन पण मी ये.
मला
चल, गाडीवर बसणार बांधायचं.
I'm like jump.
काय <laughs> चिकड्या.
श्रीषाला मी आधी सांगितलेलं नव्हतं बड्डेला जायचं आहे म्हणून, नाहीतर ती संध्याकाळपासूनच पाठ लागली असती. म्हणून तिला म्हटलं की रन टाईमला सांगितलं तर तिच्यासाठी गिफ्ट घेतलेली आहे ती. आणि थंडी तर खरंच पाठ सोडत नाही यार, खूप थंडी आहे पुण्यात सध्या.
घे.
Hi friend, hi. आई गई, आई गई, आई गई, आई गई. आज मी दोन दोन घेतलं, सॉरी, एक दोन, एक लॉलीपॉप पडून जाईल.
पडलं तर परत येणार.
माझं गिफ्ट बघा काय आहे. शॅम्पू, शॅम्पू. मी त्यांना शॅम्पू देणार आहे हेअर वॉश करायला, कारण की टिंकू माऊचं ते आहे ना, ते खूप घणे घणे आहेत, म्हणून त्याला साफ करण्यासाठी ब्लॅक काय कलरचं शॅम्पू दिले.
गणे.
शॅम्पू पू की सोचना मैं याद नहीं लाया, की तुम्हें सोच नहीं याद नहीं.
श्रीषा, उद्या टेस्ट आहे तुझी, माहित आहे? आम्ही ना ह्याने बेल पण वाजवायच्या आधीच ओपन झालं की बेल तर वाजवू दे, है ना? हॅपी बर्थडे कुणाचा आहे? तू कुणाला फ्लॉवर आणलास आणि तूच खायला लागलास? हा, हॅपी बर्थडे टू you. हत्ती किती मोठा आणलास हा, छान आणलास. अरे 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 अरे, अहो हे खरंच मस्त आहे की. कुठनं मिळालं? छान आहे की. हो का? Birthday to you,
Birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Tinku, happy birthday to you.
Trisha मोला तू भरव.
अगं तू भरव, तू भरव, तिचा बर्थडे का तुझा आहे?
आम्ही पहिला खाणार.
हं.
आम्ही पहिला खाणार मग. त्यांना बी कर ना.
जर अभ्यास
अभ्यास
काय बाई, अभ्यास लावला तर बोंबाय चालली आमची सगळी.
ठीक आहे, तुम्ही पोट.
हा खा, हा हा, खा ग, खा.
थांब थांब.
अगं आज माझं गुरुवार आहे.
सोडली नाहीस?
सोडले की.
मग?
मग काय सोडलं?
मग झाले की.
झालं की सोडलं. मी पण आज सोडलंय म्हणूनच खायला लागलोय.
चला तर पटकन सांगा Blog कसा वाटला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फुकटच आहे, सो नक्की कमेंट करा. आणि चला तर लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. See you in next video. Bye bye, take care, काळजी घ्या.